नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपचा बारावा डाव बघूया. डिंग लिरेन यांनी व्हाईटकडनं खेळताना सी फोरनी गेमची सुरुवात केली. मॅचमध्ये आत्तापर्यंत डिंग लिरेन एका पॉईंटने मागे होते गेम अकरापर्यंत आणि गेम ट्वेल्वमध्ये ते व्हाईट होते. सो गुकेश खेळा ई सिक्स, डिंग लिरेन खेळा जी थ्री. जे मी पहिल्यापासून म्हणत होतो की कॅटलनमध्ये कधी ना कधीतरी डिंग लिरेन येणार, खूप लेट कॅटलनमध्ये त्यांनी एंट्री केली. सी फोर जी थ्री ही डिंग लिरेनची ट्रेडमार्क टिपिकल स्टाईल आहे असं आपण म्हणू शकतो की कॅटलन स्टाईल पोझिशन खेळणं. सो गुकेश खेळा D five, bishop G two, knight F six, knight F three. आणि या पोझिशनमध्ये जर गुकेशला ड्रॉसाठी खेळायचं असेल आणि जर सॉलिड एकदम खेळायचं असेल तर बिशप ई सेवन ही मूव आहे, ज्याने कमी रिस्क घेऊन तो खेळेल, पण कदाचित डिंगच्या प्रिपरेशनमध्ये जाईल. त्यामुळे गुकेश डी फोर ही मूव खेळा. आणि आपल्याला जो कालचा गेम आपण बघितला होता ती सिमिलर ओपनिंग आज सुद्धा बघायला मिळाली. हे पण एक बेन्को गॅम्बेट टाईप पोझिशन इथे आलेली आहे परत, जे काल गुकेश खेळला होता तुम्हाला आठवत असेल. सो गुकेश खेळा E five, bishop E seven ब्लॅककडनं. E five ही पण एक मूव आहे जी गुकेश खेळू शकला असता. ॲक्च्युली ही जास्ती चांगली मूव असती, म्हणजे दोन सिस्टीम मिक्स केले आहेत असं पण म्हणू शकतो, पण गुकेश अजूनही प्रिपरेशनमध्ये. So bishop E seven, pawn to D three, pawn takes E three, bishop takes E three, pawn to E five. Gukesh अजूनही त्याच्यामुळे ते पटापट खेळत होता आणि दोन्ही साईड अजूनही डेव्हलप करतायत. सो अजूनही पोझिशन आहे ते दोघांनाही माहिती आहे. So knight C three, castles आणि rook E one. So rook E one नंतर गुकेशनी पहिल्यांदा बराच वेळ विचार केला, म्हणजे त्याची पुढची मूव आहे एच सिक्स, ती जवळपास तो पंधरा मिनिटांनी खेळा. इथे कदाचित तो आउट ऑफ बुक, म्हणजे त्याचं प्रिपरेशन कदाचित इथे संपलं असेल. आणि आता पोझिशनमध्ये डिंग लिरेन सुद्धा विचार करायला त्यांनी सुरुवात केली, म्हणजे त्याची पुढची मूव जी आहे डिंग लिरेन यांची ती सतरा मिनिटानंतर आली होती. सो ओपनिंग कशी झाली आहे ते आपण एकदा बघूया. सो आत्तापर्यंत आपण बऱ्याच गेम्समध्ये बघितलंय, हे जे पॉन स्ट्रक्चर आहे याला आपण बॅकवर्ड पॉन म्हणतो. आपण डी थ्री जे पॉन आहे ते बॅकवर्ड पॉन, आणि आत्तापर्यंत आपल्याला या बॅकवर्ड पॉनची निगेटिव्ह साईडच बघायला मिळाली. म्हणजे फॉर एक्झाम्पल जो पहिला गेम डिंग जिंकला त्याच्यामध्ये गुकेशचं C three pawn backward pawn होतं. जो गेम गुकेश काल जिंकला तेव्हा पण kind of backward B seven पॉनवरती गुकेश pressure टाकून जिंकला. सो हे जे पॉन आहे हे या पोझिशनमध्ये बॅकवर्ड पॉन आहे, पण व्हाईटचे जे पीसेस आहेत ते खूप छान हार्मोनियसली प्लेस्ड आहेत. त्यामुळे बॅकवर्ड पॉन हे काही दरवेळी निगेटिव्हच नसतं. म्हणजे हे हे एक अशा प्रकारचा आपण म्हणू सोल्युशन आहे की ज्यांनी व्हाईटला इन्स्टंट इक्वॅलिटी मिळेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला पाहिजे तर ह्या मूवला पण तुम्ही डी फोर खेळू शकता आणि याच्यानंतर ब्लॅक ट्रेड करेल Let's say knight takes D four, knight takes D four, queen takes D four आणि ब्लॅक खेळू शकतो सी सिक्स. डिंग लिरेन ही ह्या ज्या लाईन्स आहेत या प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवत होते, कारण इथून पुढे प्रत्येक मूवला डी फोर ही पॉसिबिलिटी आहे. सो डायरेक्ट डी फोर जर खेळला तर थोडासा त्याचा परिणाम चांगला होत नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल डिंग लिरेन यांनी काल प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवलं की ब्लॅककडे या बिशपला न्यूट्रलाइज करायला सी सिक्स ही खूप स्ट्रॉंग मूव आहे आणि क्वीन टेक्स डी एट नंतर black bishop takes D eight खेळून इक्वॅलिटी मिळू शकतो. रुक टेक्स डी एट नाही मारू शकत तुम्ही, कारण सडनली हा रुक या बिशपच्या अपोजिट आहे आणि you have this move discover attack आणि तुम्हाला बिशप मिळेल आणि व्हाईटला थोडंसं ॲडव्हान्टेज असेल. सो काल डिंग लिरेन त्यांचा टाइम खूप क्लेव्हरली यूज करत होते आणि प्रत्येक मूवला डी फोर ही पॉसिबिलिटी कॅल्क्युलेट करायला लागणार आहे. याला आपण एक काइंड ऑफ लिबरेटिंग मूव म्हणू शकतो की ही मूव ते पॉन आहे असं ते आत्तापर्यंत धरून ठेवलेलं आहे, पण ते त्या ज्यावेळी रिलीज होईल त्यावेळी व्हाईटचे सगळे जे पीसेस आहेत ते एकदम सडनली पोझिशनमध्ये ओपन अप होतील, म्हणजे फाईल्स ओपन होतील, डायगनल ओपन होतील, सगळ्या लाईन्स ओपन होतील जेव्हा डी फोर हा पुश येईल तेव्हा. सो आत्ता ते डी फोर खेळले नाहीत डिंग लिरेन, आधी ए थ्री खेळले. युजफुल मूव आहे ही ए थ्री. कदाचित काल जसं बघायला मिळालं तसं स्पेस क्वीन साईडला सुद्धा गेन करू शकतात डिंग लिरेन, पण गुकेशने लगेच ए फाईव्ह खेळला आणि एक प्रवोकिंग मूव पण आहे, म्हणजे तुम्ही ब्लॅकला ए फाईव्ह खेळायला भाग पडताय की मी बी फोर खेळू शकतो असं. म्हणजे या गेममध्ये एक चेसमध्ये वाक्य आहे, threat is stronger than execution. म्हणजे गुकेशच्या काही काही मूव्ज आहेत त्या नॅचरल आणि म्हणजे अशा नॉर्मल मूव्ज होत्या, पण ह्या गेममध्ये आपल्याला बघायला मिळेल की तो जो थ्रेट जो होता त्याच्या त्याचा भीती एवढी होती गुकेशच्या मनात आणि ॲक्च्युअल पोझिशनमध्ये सुद्धा, म्हणजे फक्त गुकेशच्या मनातच नाही, की तो हा जो डी फोर पुश आहे या पुशची म्हणजे कधी डी फोर ही मूव खेळेल डिंग लिरेन आणि कधी पोझिशन ओपन अप होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे गुकेश नेहमी अंडर प्रेशर होता या गेममध्ये. सो ए थ्री डिंगकडनं वेटिंग मूव, ब्लॅक खेळा ए फायव्ह, एच थ्री. नंतर डिंगने सांगितलं की या ए फाय मूवचा फायदा घ्यायला मी लगेच नाईट बी फाय खेळू. सो इथून पुढे डिंगची स्ट्रॅटेजी अशी आहे की त्याला कधी ना कधी डी फोर खेळायचं आहे, पण ते त्याला अशा वेळेला खेळायचं आहे की ज्यावेळी त्याचे सगळे पीसेस त्यांच्या बेस्ट पोझिशन्सवरती असतील. सो आता इथून पुढे आपण एक क्लास ॲक्ट पोझिशनल प्लेचा बघणार आहोत. सो ए फाय नंतर एच थ्री डिंगकडनं, नंतर डिंगने सांगितलं की मी जर नाईट बी फाईव्ह खेळत असतो लगेच तर ब्लॅककडे नाईट जी फोर ही या बिशपला हॅरेस करायला, आणि जर मी बिशप मागे गेलो तर ब्लॅक बिशप सी फाईव्ह खेळेल आणि सडनली ब्लॅकचे पीसेस आहेत ते बाहेर येतील. त्यामुळे याला आपण म्हणतो प्रोफिलॅक्टिक थिंकिंग. घाई करायच्या आधी एच थ्री he move, it's a useful move. Black खेळा बिशप ई सिक्स आणि आता पुढची मूव आहे त्याला विश्वनाथन आनंदनी कॉमेंट्री करताना स्पेशल अप्रिसिएशन दिलं, किंग एच टू.
पीसेस डेव्हलप करताना क्वीन इकडे आणणं, रुक इकडे आणणं हे खूप नॅचरल आहे डी फोर पुश मिळवण्यासाठी. पण किंग एच टू ही पण एक डीप प्रोफिलॅक्टिक मूव आहे. या मूवची आयडिया अशी आहे की ब्लॅकला कधीतरी क्वीन सी एट खेळायचं आहे आणि नंतर बिशप टेक्स एच थ्री सारख्या आयडियाज आहेत त्या कधी ना कधीतरी पोझिशनमध्ये येणार आहेत. त्यामुळे किंग एच टू ही एक अगेन युजफुल वेटिंग मूव आहे. सो व्हाईट खेळा, ब्लॅक खेळा रुक बी एट आणि व्हाईट इथे खेळा क्वीन सी टू. सो गुकेशचा मला माहिती आहे कालचा जो प्ले होता म्हणजे नंतर चेसमध्ये दोन प्रकारे माणूस हरू शकतो. एकतर हरल्यानंतर आपल्याला कळतं की माझी कुठेतरी मिस्टेक झाली, मी काहीतरी ऑब्व्हियस ब्लंडर केला आणि हरलो. पण हा जो कालचा गेम जो होता त्याच्यामध्ये गुकेशच नाही तर बऱ्याच जणांना गुकेशने ॲक्च्युली मिस्टेक कुठे केली हेच कळलं नाही. जसं पीटर लेकोचं एक त्याचं नेहमीचं वाक्य आहे, पीटर लेको म्हणतो की माझा फेवरेट गेम्स असे असतात की ज्याच्यामध्ये जो हरला त्याला कळतच नाही की त्यांनी काय मिस्टेक केली ती. कालचा गेम हा याच प्रकारचा होता आणि डिंगच्या बाजूने हा एकदम सुपर आपण पोझिशनल मास्टरपीस म्हणू. So black rook B eight खेळा. Again in the long term कधीतरी क्वीन बी थ्री आयडिया येईल त्याला डिफेंड करण्यासाठी. डिंग खेळा क्वीन सी टू आणि गुकेश खेळा रुक ई एट. एक मूव आहे जी गुकेश सारखा सारखा खेळायला बघू शकतो ती आहे नाईट डी फोर, पण ती अनफॉर्च्युनेटली या पोझिशनमध्ये वर्क होत नाही कारण व्हाईट खेळेल bishop takes D four, pawn takes D four आणि नाईट बी फाय. आणि या पॉनवरती आता दोनदा अटॅक आहे, दोनदा अटॅक आहे आणि जर ब्लॅक समजा खेळा बिशप सी फाईव्ह सारखी मूव तर सडनली रुक ई फाईव्ह मूव आहे, हे खूप अनप्लेझंट आहे या बिशपला अटॅक करायला. आणि जर समजा तुम्ही नाईट डी सेवन खेळात तर हा रुक एच फायला जाईल आणि इथे कम्प्युटर ॲडव्हान्टेज दाखवतोय या पोझिशनमध्ये. आणि ते खरं आहे की म्हणजे या रुकला अटॅक करणं एवढं इझी नाही आहे आणि व्हाईटचा प्ले प्ले येतो इथून पुढे अजूनही इझीच आहे. सो कम्प्युटर लाईन मला म्हणजे गेममध्ये दोघांनी बघितलं की नाही मला माहीत नाही, पण इथे सुद्धा व्हाईटला ॲडव्हान्टेज, त्यामुळे म्हणून गुकेश कदाचित नाईट डी फोर खेळा नसेल. पण ह्या अशा ज्या मूव्ज आहेत त्यांनी पोझिशन क्लॅरिफाय होईल, पण या अशा कोणत्याच मूव गेममध्ये झाल्या नाहीत आणि त्याच्यानंतर त्याचं पुढे रूपांतर कशात झालं ते आपण बघू. सो रुक ई एट गुकेशकडनं, knight B five, bishop F five आणि रुक ए डी वन. मी मगाशी म्हटलं तसं सगळे पीसेस हे याच एका पॉन ब्रेककडे बघत थांबलेले आहेत की कधी पॉन पुश होत आहे आणि माझे पीसेस ओपन अप होत आहेत. सो ब्लॅक खेळा knight D seven. Gukesh already थोडासा म्हणजे पोझिशन ऑलरेडी शेकी आहे गुकेशची, कारण त्याला त्याच्याकडे प्रोडक्टिव्ह मूव्स राहिलेले नाही आहेत. सो नाईट डी सेवन तो खेळा. म्हणजे फॉर एक्झाम्पल तो जर बिशप एफ एट खेळा, व्हाईटचा प्लॅन सिम्पल आहे, व्हाईटला क्वीन सी थ्री खेळायचं आहे कारण या डायगोनलमधनं बाहेर यायचं आहे आणि let's say तुम्ही बिशप मागे घेतलात तर डी फोर.
ही जी मूव आहे ही अगदी योग्य वेळेला येणार आहे आणि त्यांनी ब्लॅकचा क्वीन आहे तो एक्झॅक्टली रुकच्या टार्गेटवर आहे. So pawn takes D four, knight takes D four, knight takes D four, knight takes D four. नंतर पोझिशनमध्ये खूप सारे थ्रेट्स आहेत. फॉर एक्झाम्पल या नाईटनी डिस्कवरी कुठेतरी थ्रेट असू शकतो, अटॅकिंग the queen. तुम्ही समजा क्वीनला मूव्ह केलं तर बी सेवन टार्गेट आहे, ए फाईव्ह टार्गेट आहे. सो याच्यासारखे बरेच विकनेसेस पोझिशनमध्ये आहेत. सो ही पोझिशन ही व्हाईटसाठी चांगली असेल. सो गेममध्ये पण तसंच काहीसं झालं. नाईट डी सेवन खेळ Gukesh, queen to D two, bishop G six गुकेशकडनं आणि आता पॉन टू डी फोर. ज्या मूवची सगळे पीसेस वाट बघत होते ती मूव ते सगळे पीसेस एकदम योग्य पोझिशनला असताना, ब्लॅकचं क्वीन पण ब्लॉक झालेला असताना डी फोर ही मूव आली आणि इथून पुढे जवळपास डिंग लिरेननी, म्हणजे आपण म्हणतो की ही डिंग लिरेनची टिपिकल स्टाईल ॲक्च्युली. मी मागे सुद्धा तुम्हाला म्हटलं होतं की कॅटलन ते का खेळत नाही आहेत माहीत नाही, पण सेंटर डी पॉन पुश करून जिंकणं हे एक आपण म्हणतो ना की जसं महेंद्रसिंग धोनीचं एक क्लासिक हेलिकॉप्टर शॉट आपण म्हणतो, तसं डिंग लिरेनचं एक एक टिपिकल स्टाईल आहे ही की सेंट्रल पॉन आहे ती बोर्डच्या मधून पुश करून जिंकायचं. So pawn to D four. परत एकदा हे पॉन जर तुम्ही मारलं तर बिशप एफ फोर ही मूव येईल, अटॅकिंग सी सेवन. आणि जर तुम्ही रुक सी एट खेळात तर हे जे पोझिशन ज्या प्रकारे ओपन अप होतीये त्या प्रकारे ओपन अप झाल्यानंतर खूप सारी टार्गेट्स आहेत ती ब्लॅकच्या पोझिशनमध्ये आहेत, ती इथे एक्सपोज झालेली आहेत. फॉर एक्झाम्पल आता नाईटवर अटॅक आहे. सो let's say तुम्ही नाईट सी फाय खेळात तर माझ्याकडे नाईट टेक्स सी सेवन ही ट्रिक आहे, rook takes C seven, queen takes D eight आणि आता हे मारलं तर इकडे पिन आहे आणि जर तुम्ही रुकनी मारलं तर बिशप टेक्स सी सेवन आणि सगळं काही हँगिंग आहे. हे हँगिंग आहे, हे सुद्धा हँगिंग आहे, बी सेवन पण in the long run target आहे आणि white on the top of that pawn up आहे. सो ऑलरेडी इथे प्रॉब्लेम्स आहेत ब्लॅकसाठी. सो गेममध्ये डी फोर नंतर गुकेशनी ई फोर खेळून पोझिशन क्लोज करायचं ठरवलं, पण मग नाईट जी वन ही मूव आली. ब्लॅक खेळा नाईट बी सिक्स या पॉनवर अटॅक करायला, Ding simply queen C three खेळा. आणि सेंटर कंट्रोलचं महत्त्व हे या पोझिशनमध्ये तुम्हाला दिसून येईल की हे जे दोन नाईट्स आहेत त्यांना बिलकुल कुठे जायला जागा नाही आहे, टोटली ते डॉमिनेटेड आहेत या या पॉन डिओमुळे. नुसत्या नाईट्सच कशाला, ब्लॅकच्या क्वीनलाही जायला कुठे जागा नाही आहे कारण रुक आहे तो एक्झॅक्टली अपोजिट आहे. सो याला आपण म्हणतो पिक्चर परफेक्ट पोझिशन. तशी प्रत्येक डिंगचे जे पीसेस आहेत ते एकदम त्यांच्या बेस्ट स्क्वेअर्सवरती आहेत. नाईट थोड्याच वेळात येईल बाहेर, आपण बघू. Bishop F six, queen C two, A four. इकडनं एक तरी नाईट चांगला होण्यासाठी म्हणून गुकेश मूव खेळा, पण knight E two, आणि आता bishop G five. At least ह्याला ट्रेड करून जर काही एक्सपोज करता आलं इकडे पॉन स्ट्रक्चर तर तो प्रयत्न होता, पण डिंगला आज एकही चान्स द्यायचा नव्हता गुकेशला. So knight F four, it's a very powerful move. या बिशपवरती अटॅक आहे, त्याच्यानंतर किंग आहे तो पूर्ण एक्सपोज होईल. आणि इथे सी फाईव्ह सारखे थ्रेट पण आहेत ज्यांनी म्हणजे नाईट पण प्रॉब्लेममध्ये येऊ शकतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल let's जसे तुम्ही बिशप एच सेवन खेळा तर मी डी सी फाईव्ह खेळेन आणि नाईट डी फाय चालत नाही, कारण मग मी सिम्पली टेक्स टेक्स आणि नाईट सी सेवन आणि मला एक्सचेंज मिळेल. सो असं म्हणतात की पोझिशन चांगली असली की टॅक्टिक्स पण तुमच्या फेवरमध्ये वर्क करतात. तसंच आहे इथे की व्हाईटची पोझिशन एवढी चांगली आहे की इथे नो डाऊट त्याच्याकडे टॅक्टिक्स असणार आहेत. सो इथे अटॅक आहे आता नाईटनी किंवा बिशपनी, दोन्ही यांनी खाऊ शकतो. सो ब्लॅक खेळा rook C eight, it's forced. Position किती चांगली आहे बघा, म्हणजे समजा ई थ्री खेळून ब्लॅकने प्रयत्न केला की क्वीनवरती अटॅक करायचा, तर सिम्पली क्वीन कुठेही मूव्ह झाली, let's say E to आणि take on F two, queen takes F two नंतर परत एकदा सी एट सी सेवन आहे, हा हे जे टार्गेट आहे हे त्याला डिफेंड करणं खूप कठीण आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर असं डिफेंड केलं तर डी फाईव्ह ही मूव येईल आणि मग त्याच्यानंतर नाईट टेक्स सी सेवन ही टॅक्टिक आहे, बी सिक्सचं नाईट हँगिंग आहे, सगळं काही ब्लॅकच्या पोझिशनमध्ये लूज आहे. आणि या नाईटला तुम्ही बघाल तर कम्प्लीट डॉमिनेशन, याला सेंटरला किंवा पुढे यायला कुठेच जागा नाही आहे. सो व्हाईटला इथे सुद्धा ॲडव्हान्टेज असेल. So bishop takes F four नंतर गुकेश खेळा rook C eight, queen C three डिंगकडनं. त्याला डी फाय खेळायचं आहे पण नाईट ई फाय येऊन द्यायचं नाही आहे, म्हणून तो क्वीन सी थ्री खेळा. आणि आता ही मूव खेळताना तुम्हाला जर तुम्ही चेस प्लेअर असाल तर तुम्हाला कळेल की ही मूव म्हणजे किती सॅड मूव आहे ही खेळणं, नाईट बी एट. आणि याच्यानंतर सगळ्यांना असं वाटलं की नाईट ए सेवन आणि डिंग एक्सचेंज जिंकतोय, क्लिअरली विनिंग, पण डिंग इथे खेळा पॉन टू डी फाय. इथे एक फनी गोष्ट झाली की नाईट ए सेवन म्हणजे जेव्हा डिंग डी फाय खेळा तेव्हा सगळ्यांना वाटलं की वा डिंग म्हणजे खरोखरच ब्रेव प्लेअर आहे, त्याला एक्सचेंज नको आहे, त्याला ही पॉन्सच पुश करायचे आहेत. पण नंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये डिंग म्हणला मी नाईट ए सेवन बघितलंच नाही. So I think it was a kind, मला वाटतं जोक असेल, म्हणजे नाईट ए सेवन खूप इझी मूव आहे स्पॉट करणं, पण त्यांनी बघितलेच नाही. तो खेळा डी फाईव्ह. पण पोझिशन एवढी चांगली आहे की या पोझिशनमध्ये कोणतीही मूव आहे ती वर्क होऊ शकते, नाईट ए सेवन किंवा डी फाईव्ह. आणि गुकेश इथे सिव्हिअर टाइम प्रेशरमध्ये, म्हणजे गुकेश बेसिकली डिंगला क्लॉकवरती पुश करायचा प्रयत्न करतोय, म्हणजे फास्ट खेळून जर काही डिंगनी मिस्टेक केली तर त्याचा प्रयत्न करतोय. आणि आता इथे डी सिक्स, आणि आता हे जे पास्ट पॉन आहे ते ब्रेक फ्री झालेलं आहे आणि हे मारू शकत नाही तुम्ही, कारण मग knight takes D six, rook takes D six, everything wins, दोन्ही मूवनी आपण जिंकू शकतो. सो गुकेश खेळा C five, knight C seven, attacking the rook, rook आत गेला आणि आता simply bishop take C four. Bish black खेळा knight C six, at least knight D फोरला आणायचा प्रयत्न केला, पण तो नाईट लगेच खाल्ला जाईल आणि त्याच्यानंतर व्हाईटकडे कनेक्टेड पास्ट पॉन्स असतील. सो व्हाईट जस्ट खेळा बिशप जी टू. त्याचा बिशप एवढा छान आहे की त्याला हा बिशप खूप आवडतो, तो देणार नाही या बिशपसाठी. सो ती मूव पण बिशप जी सिक्स पण चांगली असती, पण बिशप जी टू जास्ती चांगली मूव आहे. ब्लॅक खेळा रुक डी एट आणि आता knight D five. Cleverly simplifying the position. Knight takes D five, pawn takes D five, knight to B eight आणि क्वीन टेक्स सी फाईव्ह. आणि नंतर डिंग प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटला की I have two pawns and compensation. हे चेसमध्ये एक म्हणजे कॉमन वाक्य आहे. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की तुम्ही जेव्हा मटेरियल अप होता तेव्हा तुमची पोझिशन थोडीशी खराब होते, म्हणजे किंग पोझिशन एक्सपोज होते किंवा काहीतरी होतं की पीसेसमधलं कोऑर्डिनेशन जातं आणि ते मिळवण्यासाठी तुम्हाला स्ट्रगल करायला लागतं. मटेरियल एवढ्या सहजासहजी मिळत नाही. पण डिंग जसं म्हटलं की I have two pawns and compensation, म्हणजे टू दोन पॉन अप तर आहेच Ding, and on top of that त्याची पोझिशन पण ब्लॅकपेक्षा खूप चांगली आहे, कारण अजूनही सगळे पीसेस आहेत ते एकदम त्यांच्या बेस्ट पॉसिबल लोकेशनवरती आहेत. सो ब्लॅक खेळा rook C eight, simply queen D four, knight A six गुकेशकडनं, rook E seven. आता व्हाईटचे पीसेस हळूहळू पुढे जायला सुरुवात झाली आहे. क्वीन बी फाईव्ह आणि pawn to D seven. The real hero in the position is this D pawn. त्या पॉनमुळेच डिंग येतो ही मॅच जिंकणार आहे. सो रुक सी फोर. इथे इव्हन तुम्हाला जर थोडंसं टॅक्टिकल हे दाखवायचं असेल तर तुम्ही क्वीन सॅक देऊन रुक ई एट पण खेळू शकता आणि मग नवीन क्वीन बनवू शकता. पण Ding is a principled player, positional player आहे, तो simply queen E E three खेळतो. उगाच सॅक्रिफायसेस देऊन त्याला पोझिशनमधला जो जो एक त्याचा फ्लो आहे तो ब्रेक करायचा नाही आहे. सो रुक सी टू गुकेशकडनं आणि आता बिशप डी सिक्स. लगेच रुक ई एट खेळा तर queen D seven pawn hanging आहे, पण आता बिशप डी सिक्स नंतर रुक ई एट नंतर रुक टेक्स एफ एट हा थ्रेट असेल. सो गुकेशला खेळायला लागलं एफ सिक्स आणि आता डिंगनी आता मात्र ही टॅक्टिक रेजिस्ट करणं कठीण आहे, कारण याच्यामध्ये डी पॉनचा क्वीनच होतोय. So rook takes G seven या स्पेक्टॅक्युलर मूवनी डिंगने डावाचा शेवट केला. यानंतर गुकेशला रिझाईन करायला लागलं, कारण फॉर एक्झाम्पल जर तुम्ही किंगने मारलं तर bishop takes F eight, king takes F eight आणि इथे नवीन क्वीनच होईल. त्यामुळे गुकेशला रुक टेक्स जी सेवन नंतर रिझाईन करायला लागलं आणि अशा प्रकारे डिंग लिरेन यांनी आता मॅचमध्ये कमबॅक केलेला आहे आणि स्कोअर पुन्हा एकदा टाय झालेला आहे सहा सहा आणि तेरा आणि चौदा गेम आहेत ते आज आणि उद्या खेळले जातील आणि त्याच्यामध्ये ठरेल की नवीन वर्ल्ड चॅम्पियन कोणते. जरूर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं ते आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.